Hello friend, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, एक नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. ती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाकडून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा निर्णय घेण्यात घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मूळ वेतनामध्ये 19% वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढीचा राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याच्या आधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित या तिन्ही वीज कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये चक्क 19 टक्क्यांची वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये 25% पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दिनांक 7 जुलै रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य शासनाच्या ऊर्जा विभागाच्या आधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या तिन्ही कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बैठक आयोजित करण्यात आलेल्या होत्या. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापकीय संचालक तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदस्यांच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर वेतन, इतर भत्ते वाढीचा निर्णय घेतला. नमस्कार मित्रांनो.